हा इयत्ता चौथी मंथनचा आज झालेला पेपर आहे. तुम्हाला मी पटापट तुमचे जे क्वेश्चनचे आन्सर आहेत ते व्हेरीफाय करून घ्या, तुमचे बरोबर आलेत का आणि तुम्हाला किती स्कोअर मिळाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर पहा, तुमचा पहिला प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. आता दुसरा प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे फूट आणि तिसरा आहे त्याचा आहे थर्टी फाय. चौथा प्रश्न आहे Can I come with you आणि नंतर चौ पाचवा प्रश्न आहे अंडर, सहावा प्रश्न आहे टू. आता पहा, अशाच प्रकारचे तुमचे सगळे प्रश्नाचे उत्तर मी थोडे तुम्हाला फास्ट मध्ये सांगणार आहे. तर पहा, आता जो हा प्रश्न आहे सेव्हन नंबरचा, सात नंबरचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे तुमचं काय हॉर्स आणि हे असं आन्सर आहे तुमचं. पहा, आता आठवा प्रश्न आहे त्याचं पहा ऑप्शन नंबर फोर आणि नववा प्रश्न आहे त्याचा आहे सिक्स, दहावा प्रश्न आहे त्याचा आन्सर आहे तुमचं ओनली बी अँड बी बरोबर आहेत असं तुमचं चुकीचे विधान आहेत. आता पहा, पुढचा प्रश्न तुमचा आहे इलेव्हन नंबरचा, इलेव्हनचा आहे ऑप्शन नंबर थ्री हेल्दी. आता पहा, ट्वेल्व नंबरचा त्याचा आहे बॉक्सिंग, थर्टीन नंबरचा आहे त्याचा आहे ओ आणि फोर्टीन आहे त्याचा आहे पहा हे ऑप्शन नंबर थ्री आणि नंतर फिफ्टीन नंबरचा आहे लेफ्ट. अशा प्रकारे तुमचे उत्तर आहेत. पहा, सोळा नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, सतरा नंबरच्या प्रश्नाचं ऑप्शन नंबर तीन, अठरा नंबरचं तीन, एकोणवीसचं दोन आणि वीसाचं आहे तुमचं ऑप्शन नंबर चार आणि तुमचं एकवीसचं आहे ऑप्शन नंबर थ्री, बावीसचं तुमचं आहे ऑप्शन नंबर दोन, तेवीसचं आहे तुमचं ऑप्शन नंबर एक आणि चोवीसचं आहे तुमचं ऑप्शन नंबर दोन, पंचवीसचं आहे तुमचं ऑप्शन नंबर चार. अशा प्रकारचे तुम्ही सगळे उत्तर मी तुम्हाला देते, पटापट सर्वांनी चेक करायचं आहे. ठीक आहे, नंतरचं पहा तुम्हाला काय दिलेलं आहे. तुम्हाला जो सव्वीसवा प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे तुमचं काय तर ऑप्शन नंबर एक, सत्तावीसचा आहे तुमचा ऑप्शन नंबर चार, अठ्ठावीसचा आहे तुमचा ऑप्शन नंबर तीन, एकोणतीसचा आहे ऑप्शन नंबर तीन, तीसाचा आहे ऑप्शन नंबर दोन आणि नंतर एकतीसचा आहे ऑप्शन नंबर चार, बत्तीसचा आहे ऑप्शन नंबर तीन, तेहतीसचा आहे ऑप्शन नंबर दोन, चौतीसचा आहे ऑप्शन नंबर दोन आणि पस्तीसचा आहे तुमचा ऑप्शन नंबर तीन. तर पहा, अशाच प्रकारे तुम्हाला आता छत्तीसवा प्रश्न तुमचा पहा, छत्तीसचा आहे तुमचा ऑप्शन नंबर दोन, सदतीसचं एक, अडतीसचं तीन आहे, एकोणचाळीसचं आहे दोन, चाळीस आहे दोन, एक्केचाळीस तीन, बेचाळीस तीन, त्रेचाळीस तीन, चौवेचाळीस तीन, पंचेचाळीस दोन, सेहेचाळीस आहे तुमचं पूर्व. पहा, अशा प्रकारे तुमचे उत्तर आहे. पटकन पहा, आता पहा सत्तेचाळीस नंबरचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे तुमचं ऑप्शन नंबर दोन. पहा, सत्तेचाळीस तुम्हाला दिसत नसेल पण मी तुम्हाला व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करते. सत्तेचाळीसचा आहे ऑप्शन नंबर दोन, अठ्ठेचाळीसचा आहे तुमचा ऑप्शन नंबर दोन आणि जे एकोणपन्नास आहे त्याचा आहे तुमचा ऑप्शन नंबर तीन, पन्नासचा आहे ऑप्शन नंबर दोन, एकावन्नचा आहे ऑप्शन नंबर चार, बावन्नचा आहे ऑप्शन नंबर तीन, त्रेपन्नचा आहे तुमचं पहा इथे आपलं राहिलं वाटतं हा प्रश्न. पुढचा प्रश्न पहा, चोपन्नचा आहे ते चार आहे, पंचावन्नचा आहे तीन. अशा प्रकारे उत्तर आहे. पहा तुम्हाला आता छप्पनवा प्रश्न आहे त्याचा आहे एक, नंतर सत्तावन्नवा प्रश्न बी म्हणजे दुसरा, अठ्ठावन्नचा तीन, एकोणसाठाचा आहे तुमचं तीन नंबरचा ऑप्शन आणि नंतर साठचा आहे ऑप्शन नंबर दोन, एकसष्ट तीन, बासष्ट एक. आता त्रेसष्ट तुमचं एक आहे, चौसष्टचं आहे तुमचं दोन, पासष्टचं आहे तुमचं एक, सहासष्टचं आहे तुमचं चार आणि सदुसष्टचं आहे तुमचं ऑप्शन नंबर एक. आता पहा, तुम्हाला पुढचा प्रश्न तुम्हाला पटकन तुम्ही तुमचे चेक करून घ्या, बरोबर आले का पहा. नंतरचा आहे तुमचा ऑप्शन नंबर एक, नंतर पहा एकोणसत्तरचा आहे ऑप्शन नंबर दोन आणि नंतर सत्तरचा आहे रविवार, एकाहत्तरचा आहे अकरावा, नंतर बहात्तरचं तुमचं पहा ऑप्शन नंबर चार आहे. नंतर पहा इथे ब, पहा ऑप्शन नंबर एक, अ आणि ड असं पहिला उत्तर आहे तुमचं. आता पहा याचा आहे तुमचं भाची आणि नंतर लास्टवा पंच्याहत्तरवा जो प्रश्न आहे त्याचा आहे तुमचं काय, तर याचा आहे तुमचं ब आणि क योग्य उत्तर, अशी अशी तुमची उत्तर आहेत. तर तुम्हाला पटकन सांगा पुढचा पेपर कुठला पाहिजे, लगेच आपण टाकू.